लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीची धामधूम सुरू असून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून खासदार अमोल कोल्हे हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा आपले नशीब आजमावत आहेत. गावोगावी त्यांना जनतेमधून उद्दंड प्रतिसाद लाभत असून नुकत्याच त्यांनी केलेल्या जुन्नर दौऱ्यामध्ये महिला आणि मुलींनी त्यांचे गीत गाऊन आगळेवेगळे स्वागत केले आहे. आतापर्यंत गेल्या पाच वर्षांमध्ये केलेल्या कामाची पावती जणू त्यांना मतदारांकडून मिळत आहे. त्यांना दिवसेंदिवस लाभत असलेल्या उद्दंड प्रतिसादामुळे पुन्हा एकदा अमोल कोल्हे मतदारसंघातून खासदार म्हणून उदयास येतील असा विश्वास देखील येथील जनतेने व्यक्त केला आहे.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले आज घरा. इतिहासाचे रंगरूप हे आले आज घरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले आज घरा. इतिहासाचे रंगरूप हे आले आज घरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.